आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. परंपरागत शेतीमध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीचं उत्पादन वाढवण्याबरोबरच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. शेतकरी सुखी समृद्ध होण्यासाठी विविध योजना सुरू केल्या असून जिल्हास्तरीय कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसमोर सक्सेस स्टोरी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. शेती नियोजनबद्ध केल्यास शेतीसारखा दुसरा फायदेशीर उद्योग नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी अभ्यासपूर्ण शेती करून परिवर्तन करण्याचं आवाहन कृषी मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलं आहे. ते आयोजित कृषी प्रदर्शनाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. राज्य शासनाच्या वतीनं इचलकरंजी इथं प्रथमच कोल्हापूर कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते गौरी गाईच्या पूजनानं करण्यात आलं. प्रारंभी विभागीय कृषी संचालक दशरथ तांभाळे यांनी प्रदर्शनाचा उद्देश विशद केला. आमदार हळवणकर यांनी ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांना शंभर टक्के एफ आर पी मिळण्यासाठी कृषीमंत्री चंद्रकांतदादा पाटील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न करण्याची विनंती करून नक्कीच त्याची चांगली केंद्र आणि राज्य शासनानं सुरू केलेल्या योजनांची शेतकऱ्यांनी पेरणी केल्यास दोन हजार बावीस पर्यंत नक्कीच त्याची चांगली उगवण झाल्याचं दिसून येईल. शेतकऱ्यांनी कोणत्याही चळवळीच्या मागं न लागता उत्पन्न वाढीसाठी एकत्रित शेतीवर भर द्यावा. शेतकरी विणकरांच्या विचारांची योग्य देवाणघेवाण झाल्यास नक्कीच परिवर्तन घडेल. शेतकऱ्यांनी आता उत्पन्न वाढण्यासाठी ऊसाबरोबर बांबू, केळी, निलगिरीची लागवड करण्याचं आवाहन केलं. प्रदर्शन आयोजना आयोजनाबाबत आरोप करणाऱ्यांना हत्ती चले अपनी चाल कुत्ते भुंके हजार असा टोला लगावत कृषी मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी शेतकऱ्यांसमोर सक्सेस स्टोरी मांडण्याचा हा प्रयत्न आहे. यातून शेतकऱ्यांना प्रेरणा मिळणार आहे. शासनानं शेतकरी सुखी समृद्ध करण्यासाठी फिरती माती परीक्षण प्रयोगशाळा, भूगर्भातील पाणी पातळी वाढवण्यासाठी जलयुक्त शिवार योजना, शेती उत्पादन खर्चापेक्षा अधिक भाव देण्याचा प्रयत्न यासह अनेक योजना राबवून शेतीचं उत्पन्न आणि उत्पादन वाढवण्यावरही भर दिला आहे. शेतकऱ्यांनीही परंपरागत शेती करून एकच उत्पादन घेण्यापेक्षा विविध उत्पादनं घ्यावीत, अभ्यास करून नवनवीन प्रयोग करावेत आणि उत्पादन खर्च कमी करण्यासाठी सामूहिक शेती करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. अभ्यास करून नियोजनबद्ध शेती केल्यास शेतीसारखा दुसरा फायदेशीर उद्योग नसल्याचं मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. या कार्यक्रमास नगराध्यक्ष अलका स्वामी, उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, आमदार सुजित मिणचेकर, यंत्रमाग महामंडळाचे अध्यक्ष हिंदूराव शेळके, जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार, प्रांताधिकारी समीर शेंगटे, तहसीलदार भोसले, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे, उपअधीक्षक गणेश बिरादार यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते.